नाशिक रोड परिसरात असलेल्या मुक्तिधाम मंदिर समोर ट्रकच्या धडकेत तीन ते चार अपघात. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार बिटकोहून मालधक्का रोडकडे जाणारा ट्रक क्रमांक एम ए झिरो चार ई एल झिरो चार शेहेचाळीस या ट्रकने रस्त्याच्या बाजूने जात असलेल्या चारचाकी होंडा सिटी या कंपनीच्या वाहनाला जोरदार धडक दिल्याने बाजूला असलेल्या दोन रिक्षाचे पण मोठे नुकसान झाले. तसेच रस्ता ओलांडताना दोन महिलांना देखील ट्रक चालकाची जोरदार धडक बसल्याने त्यांना देखील मोठी दुखापत झाल्याने तात्काळ स्थानिक नागरिकांनी या तीन ते चार जखमींना नवीन बिटको रुग्णालयात औषधोपचारासाठी दाखल केले. मात्र औषधोपचार दरम्यान पंचेचाळीस वर्षीय सुनीता भीमराव वाघमारे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. इतर तिघांवर पुढील उपचार चालू असून या विचित्र अपघाताने संपूर्ण नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील तपास नाशिक रोड पोलीस करीत आहे.
गाडी चालवत असताना मला मागलं काहीच नाही दिसत समजलं ना, डायरेक्ट दणका बसला माझ्या पाठीमागे पाठीमागे या साईडला मध मधल्या साईडला खूप जोरात दणका बसले बघा बॉडीच्या, आणि मग मी उडून पडलो डायरेक्टली खाली. गाडी फिरल्या गेली आडवी त्याच्या पुढं, आणि पुढच्या रिक्षातल्या दोन बाया त्या खाली पडल्या, तर टायर खाली एक बाई होती.
रिक्षामध्ये होत्या का त्या रस्ता क्रॉस करत होते?
रिक्षात होत्या, रिक्षात रिक्षात होत्या. पुढं पुढं जी पुढे एक रिक्षा होती तर ती पुढे निघून गेली जोरात, माझी आडवी फिरल्या गेली डायरेक्टली गाडी.
तुम्हाला कुठे दुखापत झाली?
मला एक खांद्याला मार लागलेला आहे, त्यानंतर डोक्याला लागलेला आहे पाठीमागे.
अपघातामध्ये टोटल आणखी किती जण होते काही सांगू शकता?
नाही, आपल्या गाडीत कुणीच नव्हतं पॅसेंजर वगैरे कुणी नव्हतं.
तुम्ही काय करत होते? रिक्षा थांबवली?
नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.
थांबवलं नाही, चालू हळू चालूच होतो मी, चालत्या रिक्षामध्येच झालं.
चालत्या रिक्षामध्ये मार.